शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. यावर्षी 103% पाऊस पडेल असं हवामान खात्यानं अंदाज दिला आहे, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलंय. ते संभाजीनगरात पत्रकारांशी बोलत होते.
राज्यात चारा टंचाई सध्या जाणवत नाही, मात्र पाणी टंचाई आहे. यंदाच्या वर्षी 103% पाऊस पडेल असा अंदाज आहे. ही समाधानाची बाब आहे. AI शेती तंत्रज्ञानासाठी राज्याने खास निधी मंजूर केला आहे. याबद्दल अभ्यास केलेल्या लोकांची माहिती घेतली जाईल, त्याप्रमाणे तंत्रज्ञान वापरण्याचं निश्चित केलं जाणार असल्याचं अजित पवार यांनी सांगितलं.
सगळ्यांना माहिती असेल की यंदाच्या वर्षी दरवर्षीच्या 103% पाऊस पडेल अशा प्रकारचा अंदाज व्यक्त झालेला आहे. ती पण एक समाधानाची बाब आहे, कारण आता टेक्नॉलॉजी इतकी पुढे गेलेली आहे की या सगळ्या गोष्टी इत्थंभूत कळतात, पुढच्या काही काळातल्या पण कळतात. जसं आता सांगितलं जातं की 3-4 दिवस उष्णता कमी राहील, कारण ढगाळ वातावरण राहील, कदाचित पाऊस पडेल, तर कुठेतरी पाऊस पडतो, कधी गारपीट होती, असं काही नुकसान झालं तर लगेच आमच्या ऑर्डर असतात की विभागीय आयुक्तांनी कलेक्टरला, कलेक्टरनी प्रांताला, प्रांतांनी तहसीलदारला सांगून तिथले पंचनामे करणं, तिथल्या सगळं इथं माहिती घेणं, असं चाललेलं आहे. त्याच्याचबद्दल आता त्याच्याबद्दलचे टेंडर निघतील, त्याच्याबद्दलची कुणाला किती माहिती आहे, कुणी काय रिसर्च केलेला आहे, त्यांचं कुणाशी टायअप आहे, ते टायअप असणारी कंपनी किती जागतिक दर्जावर कुठं कुठं त्यांनी काम केलेलं आहे, कुठं कुठं त्यांना सक्सेस मिळालेलं आहे, तिथलं उत्पादन किती वाढलंय, खताचा खर्च किती कमी झालाय, पाण्याचा खर्च किती कमी झालाय, असं अनेक गोष्टी आहेत. त्या पद्धतीने तो.